भंडाऱ्याच्या उधळणीत येळकोट येळकोट जय मल्हार जयघोष. हजारो भाविकांच्या उत्स्फूर्त सहभागात खंडेराव महाराजांचा चंपाषष्ठी यात्रोत्सव संपन्न. हर हर महादेव, चिंतामणी मोर्या, येळकोट येळकोट जय मल्हारच्या अखंड जयघोषात भंडाऱ्याची उधळण करत आणि पारंपरिक 12 गाड्या ओढत खंडेराव महाराजांचा चंपाषष्ठी यात्रोत्सव मंगळमय वातावरणात मोठ्या उत्साहात पार पडला. ग्रामदैवत खंडेराव महाराजांच्या यात्रेनिमित्त मंदिर परिसर आकर्षक विद्युत रोषणाईने उजळून निघाला होता. ग्रामस्थ व खंडेराव मित्रमंडळातर्फे आयोजित या यात्रोत्सवाची सुरुवात 21 तारखेला मार्तंड भैरव षडरात्रोत्सव घटस्थापनेने झाली. 22 ते 25 नोव्हेंबर दरम्यान हरिनाम कीर्तन महोत्सवाने गाव भक्तिरंगात न्हावून निघाले. चंपाषष्ठीच्या पूर्वसंध्येला चांदोरी येथून गोदावरीचे पवित्र जल घेऊन आलेल्या कावडीधारकांची ग्रामप्रदक्षिणेसह सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. आज सकाळी या जलाने खंडेराव महाराजांचा विधिवत जलाभिषेक करण्यात आला. दुपारी पुरोहित राहुल माळेकर यांच्या मंगलाष्टकात महाराजांच्या विवाह सोहळ्याला भाविकांची मोठी गर्दी जमली होती. महिलांनी वाग्यांच्या पारंपरिक भाकरी, भरीत नैवेद्याने कार्यक्रमाला भक्तिपूर्ण स्पर्श दिला. दुपारीनंतर मल्हारी मार्तंड रथावरून खंडेराव महाराजांच्या मूर्तीची भंडाऱ्याच्या उधळणीसह सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत सहभागी नाचणाऱ्या अश्वाने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. सायंकाळी खंडेराव मंदिर पटांगणात पारंपरिक पद्धतीने 12 गाड्या ओढण्याचा मुख्य सोहळा पार पडला. रात्री यशराज मल्हार जागरण गोंधळ पार्टी, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर यांच्या सादरीकरणाने भक्तिमय वातावरण आणखी रंगले. 27 नोव्हेंबरच्या पहाटे लंगर तोडून व आरतीने यात्रोत्सवाची सांगता झाली. यात्रा सुव्यवस्थित पार पडावी यासाठी वणी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. खंडेराव मित्रमंडळ व उत्सव समितीच्या कार्यकर्त्यांनी संपूर्ण उत्सव यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. प्रतिनिधी सौरभ पाटोळे, वणी.